ट्रकचे वजन आणि काटा पावतीत फेरफार करून कंपनी मालकाची फसवणूक करण्याचा प्रकार अंबड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला होता. या प्रकरणी ऊर्जयंत इंजिनिअरिंग कंपनीचे संचालक प्रशांत संगई यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या कंपनीतील अभिषेक शर्मा यानं संगई यांच्या कंपनीतील कामगारांच्या मदतीनं तीन वजन काट्यावर काम करणाऱ्या इस्मांसोबत कट रचून प्रत्यक्षात स्क्रॅप मालापेक्षा कमी वजन दाखवून आर्थिक फसवणूक केली. यात अंबड लिंक रोडवरील इंडस्ट्रीयल वेब्रिज, महाराष्ट्र वेब्रिज आणि जानकी वेब्रिजवर हा प्रकार घडला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या तपासाअंतर्गत पोलिसांनी अभिषेक शर्मा यांच्यासह सहा जणांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी घटनाक्रम आणि तपास यावर भाष्य केलंय.
दिनांक अठरा सात चोवीस रोजी अ, अंबड येथील कंपनी आहे इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन, या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संगई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते, अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती. आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अ, अटक करण्यात आली आहे. या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघ यांची फसवणूक होत होती. म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांनासुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे. तसेच इलेक्ट्रोफॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाळ राणे यांनासुद्धा यामध्ये अटक करण्यात आली आहे. हा तपास एम I D C Chunchale येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत. अजून प्रकरण तपासावर आहे. अद्यापपर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे. त्यांची पी सी आर घेण्यात आलं आहे आणि अजूनही या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त, ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे.
सर, आतापर्यंत कितीची फसवणूक झाल्याचं समोर आलेल्या आहे तपासामध्ये आणि किती वजन काटेवर आपण चौकशी केली आहे, किती लोक इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये?
आतापर्यंत आपण तीन वजन काट्यांची यामध्ये सगळी तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते आपण सील केले आहेत. ते आता एक्सपर्टच्या साहाय्याने त्यातील डेटा आपण काढणार आहोत. तो डेटा काढल्यानंतरच निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे. पद्धतीनं नाही आहे, जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होतं. आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स त्यांनी तसे त्या वे ब्रिजवर त्याची वजनाची तपासणी केली आहे, त्यावरून यातील फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल.
संशयितांमध्ये अभिषेक शर्मा यांच्यासह जितेंद्र मिश्रा, गोपाळ राणे, वेब्रिजवरील कर्मचारी रामलखन सिंग, रवींद्र वर्मा यांचा समावेश आहे. पोलिसांनी वजन काट्यावरील डिव्हाइस ताब्यात घेतलं असून एक्सपर्टच्या साहाय्यानं त्याचा डेटा पाहून पुढील तपासाची दिशा निश्चित करणार आहेत. उपनिरीक्षक संदीप पवार, अतुल पाटील, संदीप शेवाळे यांच्यासह हवालदार अविनाश चव्हाण, दिनेश नेहे, विजय सोनवणे, अर्जुन कांदळकर, जनार्दन ढाकणे आणि महेश सावंत यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. सिकंदर पठाणसह गुड्डू शेख, Disha News, नाशिक.